डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय छत्रपती अजित पवारांचा करायचं काय भुजबळ साहेबांना मंत्रीपद मंत्रिपद पाहिजे भुजबळ साहेबांना मंत्रिपद वडोडा साहेबांना मंत्रिपद आमचे आदरणीय दैवत देशाचं ओबीसीचं नेतृत्व माननीय ने छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दावलण्याचं षडयंत्र या अजित पवारांनी केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो ही तुळजापूर तालुका इथे बहुसंख्य ओबीसी समाज राहतो तुळजापूर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ओबीसी बांधव महाराष्ट्रातील ओबीसी बांधवाच्या वतीने आज आम्ही इथे जाहीर निषेध केलेला आहे आमचे ओबीसीचे दैवत आदळी पासून ते आमदार राहिलेले आहेत सात वेळा आमदार झालेले आहेत प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ओबीसीची बाजू त्यांनी लावून धरलेली आहे आणि या महायुतीची सत्यता आहे आणि फक्त साहेबांच्या भूमिकेमुळे पाटलांना विरोध केला समाज एकवटला आणि हे फळ आज जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्याचं कारण भुजबळ साहेब आणि आमदार गोपीचंद पाडळकर आहेत आणि या दोन्ही ढाण्याबागांना ओबीसीच्या ढाण्याबागांना डावलण्याचा पाप हे कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे शरद पवारांची शरद पवारांनी काल भरलेत का अजित पवारांनी देवेंद्रजींनी तर शाणं व्हावं देवेंद्रजी तर हुशार आहेत ओबीसीचा आवाज त्यांना करतो ओबीसीचा डीएनए आहे देवेंद्रजींचा त्यांनी तरी ऐकलं पाहिजे हा शरद पवारांच्या षडयंत्राला बळी न पडता स्वतःचं वाटोळ ह्या मालिकेने आणि भाजपने करून घेऊ नये अशी आमची मागणी आहे आणि भुजबळ साहेबांना म्हणजे मंत्रीपद तर काही शुल्लक आहे साहेबांसाठी पण ओबीसीचा अपमान झालेला आहे ओबीसीवर ओबीसीच्या अधिकारांवर बोलण्यासाठी कॅबिनेटमध्ये आमचा माणूस लागतो आता जे काही योग आहे ते कॅबिनेटमध्ये बोलण्यासाठी सक्षम नाही ओबीसीचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांनी साहेब कायम संघर्ष करत आलेले आहे त्याच्यामुळे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस पाहिजे पण मंत्रीपद हे साहेबांपेक्षा आम्हाला सगळ्यात मोठा मोठे हे आमचे साहेब आहेत आणि तुम्ही अपमान केलाय हा भुजबळ साहेबांचा अपमान आहे तर समस्त ओबीसीचा अपमान आहे महाराष्ट्रातले जे मतदार मतदारांचा अपमान आहे याची भरपाई अजित पवारांना होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही या राष्ट्रवादी गटाला अजित पवार गटाला माहितीला दाखवून देणार आहोत